नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुसळधार पावसाने आवागमन विस्कळीत, अनेक मार्ग बंद तर काही गावांचा संपर्क तुटला. गर्भवती महिलेचा बोटने रेस्क्यू. सलग 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसाने तालुक्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली असून आवागमन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील अनेक मार्गांवर तसेच पुलांवर नदी नाल्याचे पाणी आल्याने अनेक मार्ग बंद झाले तर काही गावांचा संपर्क सुद्धा तुटल्याची आपत्ती व्यवस्थापन विभागाची अपडेट आहे. या पूरपरिस्थितीमुळे एका गावातील एक गर्भवती महिला मार्ग बंद असल्याने पुरामुळे अडकून होती. तिला तालुका प्रशासनाने बोटच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले व दवाखान्यात पोहोचविले. साधारणतः 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झाले होते. या पूरपरिस्थितीने जिल्ह्यातील लाखांदूर व पवनी तालुका अतिप्रभावित झाला होता. येथे शेतीच्या पूर्णतः नुकसानीसह घरांची, जीवनोपयोगी साहित्य, व्यावसायिक तसेच जनावरांच्या अनेक नुकसानीच्या घटना पुढे आल्या. त्यातून कसेबसे सावरत पूरग्रस्तांनी पूरपरिस्थितीचा सामना केला. मात्र 1.5 ते 2 महिन्यानंतर परत 9 तारखेपासून तालुक्यात अतिवृष्टी झाली. परिणामी अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होऊन नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. या नदी नाल्यांचे पाणी रस्त्यावर, पुलावरून वाहत असल्याने अनेक रस्त्यांवरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर काही गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले होते. मागील 2 दिवसात तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने 33 घरांची अंशतः नुकसान झाली तर एका गोट्याचे सुद्धा अंशतः नुकसान झाल्याची माहिती आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला पेरणी वेळेवर झाली, पण पावसाअभावी रोवणीला विलंब होत असताना दीर्घ प्रतीक्षेनंतर जुलै महिन्यात अतिवृष्टीने शेतशिवारात पाणी शिरून धान पिकांसह भाजीपाल्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचे धान गर्भावस्थेत असताना धान पिकांना पाण्याची नितांत गरज असताना 2 दिवस अतिवृष्टी झाली. याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला असला तरी अनेक शेतकऱ्यांचे परत एकदा नुकसान होण्याच्या मार्गावर आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या 11 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या अपडेटनुसार तालुक्यातील परसोडी, बोथली, खोलमारा जुना, पांढरगोटा या गावांचा संपर्क तुटला आहे. तर तई ते बारवा, तई ते बोथली, तई ते पावरदवना, तई ते वाकल, मांढर ते भागडी, मांढर ते दांडेगाव, मांढर ते किन्नी, मांढर ते गुंजेपार, भागडी ते परसोडी नाग, कोच्ची ते दांडेगाव, धर्मापुरी ते पांढरगोटा, Lakhandur ते पवनी, भागडी ते चिचोली हे मार्ग बंद करण्यात आले आहेत. तालुक्यातील जुनी बोथली या गावाला पाण्याने वेढा घातल्याने या गावाचा संपर्क तुटला होता. दरम्यान येथील एक गर्भवती महिला पुरामुळे गावात अडकली होती. तिला रुग्णालयात नेणे शक्य नव्हते. अशात लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात तालुका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या प्रयत्नातून बोटीच्या सहाय्याने रेस्क्यू करण्यात आले आणि प्रसूतीकरिता दवाखान्यात हलविण्यात आले.